नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे नऊ दहा अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये हलका मध्यम, तर काही भागात वातावरण कोरडे देखील बघायला मिळणार आहे. तर या पावसाचा जोर काही ठिकाणी जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे सक्रिय होऊन हे वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या काही भागामध्ये सक्रिय आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये पावसाचा जोर एकदम कमी बघायला मिळणार आहे. काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज नऊ दहा अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम, विजयवाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागात बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग, विदर्भाचा काही परिसर, उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून इतर भागात बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, धामणे, कानाकुंभी, पेडशी, रामगड या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, पणजी, बिचोलियम, अंजुनियम, वलपई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, तिगळा, कणकवली, वायगणी, पुईपकासल, महापण, कुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटणलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकरूड, परळा, संगरूळ मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, जुतबील हलका पाऊस राहील. संगरूळ, कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी आणि कडेगाव, पटेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसारी, अड्डाला या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोकाक, अलकंगिले जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, रायबाग, हिडकल, सांगली जिल्ह्याचा परिसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. सल्लगा, शिरगोपी आणि मंगसुळी तसेच धागलपूर, बिलर्जत, कानामडी मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात राहील. उमराज, फुसेवली, औंध, मायणी, वडूज, निंदाल, मोल, दिक्सल, अद्राकी, नांदल, फलटण हलका पाऊस राहील. बराट शिंगणापूरला हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, आरवाडे, उसटपोट मध्यम जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे सरवाडा, लोटे, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाई बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाई, खंडाळा, रावडी, महाबळेश्वर आणि गोगरे, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर पुढील तीन दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागामध्ये चिनके, आटपाडी, दिघाची तसेच महूद बुद्रुक, भालवानी, अकलूज, माळशिरस, बराट शिंगणापूर मध्यम स्वरूपात येईल. पंढरपूर, कुरुळ, बिलाटी, मंगळवेढा, मारवाडे, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट या भागातील मध्यम स्वरूपात येईल. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी हलका मध्यम राहील. वटगरी, अलूर, नदुर्ग, होर्टी, उमरगा, तुगाव, जन्म घोटाला हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि तांदूळवाडी, तुळजापूर, वरबंग, पाणेगाव, बार्शी हलक्या पावसाचा अंदाज राहील. करकंब, शेतपल, मोल, बेमले, टेंभुर्णी मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, म्हसवडलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बराट शिंगणापूरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागात आणि सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अरणगाव, कुरवाडी, बेमले, टेंभुर्णी, इंदापूर, वांगी, खोंडे, सेल्सिअस, भिगवण या भागात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागात करमाळा, राशीन, कर्जत, पडेगाव दोन हलका राहील. आणि श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे मध्यम हलका पाऊस राहील. आणि मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टीलाई हलका मध्यम पाऊस राहील. अहिल्यानगर, खंडाळा, टाकळी ढोकेश्वर, अलियाने इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. कुडगाव, भगूर, पाथर्डी, महाका, अमरापूर, बनास, नेवासा मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे.
तसेच वाडा, मंचर, खेड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागामध्ये सासवड, जेजुरी, मारगावला हलका राहील. कडेगाव, राऊ, दौंडला हलका मध्यम पाऊस राहील. शिवापूर, धायरी, पुणे, सुसगाव, पुनावळे मध्यम स्वरूपात राहील. चाकण, आळंदी, खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाडा मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील. नारायणगाव, मज्जुन्नर, गरवाडीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. टाकळी ढोकेश्वर, आल्याने, भालवानी, घारगाव, मांडवे हलका पाऊस राहील. संगमनेर, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरण, ठाणे, कल्याण, मीरा भाईंदरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे शिवालेवे, शाकरे, उंबरपाडा, सम्राट गुंडा, इगतपुरी, मुंडगाववाडीवर जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, गोडमाल, वाडा, मनोर, कुडण, वाणीगाव, कासाक्रोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. इगतपुरी, मुंडगाववाडीवर जव्हार, मोकडा, त्र्यंबक जोरदार स्वरूपात राहील. लढा, चर्चूर, शेवगा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये तिरडी, डोबरे, सिन्नर, नाशिक, देवळी, नागपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, वणी, डोटांबे, चांदवड, जोपूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. ओझर, कळवण, देवळा, सौदाने मध्यम पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, अंजंग, नामपूर, निमशेवडी, ताराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. साक्री बॅट, चिंचखेड, पिंपळनेर, चोरवड मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, अंमली, कुकसाने, पाणेगाव, डोमकाईला जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवी दुसाने, दोंडाईचा, रणाला, नंदुरबार इकडे मध्यम स्वरूपात राहील. अक्कलकुवा, शहादा, तलोडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि वाडीबिके, सांगवी, सोले, असोल, खेटिया, शहादा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सांगवी, सुले, बालवाडी, वाजेपूर, सत्रसेन, शिरपूर, जयतपूर, गोडी, हिसाले, जापोरे, नांद्राणे, चिमठाणे मध्यम पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नऊवारी, अंजंग, अरबी, बोकरूट, धुळे, कुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर पाली स्टेशनला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. बडगाव, पाचोरा, पौर, जामनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मुंबई, चाळीसगाव, साईगवन, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलगोपात, देवगाव, तालवड, ममदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बल्लमटाकली या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आमचे ओशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरगड, जालना इकडे हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, बालमटाकली, करकंब हलका पाऊस राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोद, सोनपेठला हलक्या पावसाचा अंदाज आहे. धारूर, जलमच्या असाला हलक्या पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा हलका पाऊस राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम या भागातील हलका पाऊस राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, वरभंग, पाणेगाव, वाशिले हलक्या सरींचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, मोलंगार मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यामध्ये घाटंजी, किल्लारी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर हलक्या सरींचा अंदाज राहील. लातूर, घाटेगाव, श्रांतपाल, उदगीर, मुरकी, जळकोट आणि या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. बोकडा, रेणापूर तसेच लगतचा परिसर अहमदपूरला हलक्या पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, हणेगाव, जाकाल, देगलूर, रुदूर, मुखेडला हलका मध्यम पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला हलक्या सरींचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वसमत, पूर्णा, अद्रापूर, मुखेड, पेटुंबरी, कुंडलवाडी, धर्माबादला हलक्या सरींचा अंदाज राहील. हिमायतनगर, आडगाव, मोरचुंदी, ढाकणी हलका पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिठाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करचनाखेडा हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव, खुदनापूर, घाटबोरी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात चिखली, खेलवड, गिरडा, बुलढाणा, मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, मुक्ताईनगर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव, जामोद, पलसी, तेलरा, मासराखेड, अंदुर्णा, पातोडा जोरदार पावसाचा अंदाज अकोला जिल्ह्यात राहील. खामगाव, शेगाव, बाळापूर, कोरेगाव, अकोला, बोरगाव मंजू हलका पाऊस राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सुजी, आसेगाव, चांदूर बाजार, चिखलदरा, हरिसाल, दानीलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलेगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर हलका पाऊस राहील. आणि नांदगाव, मोजारी, अरवी, वडोणा, लाडगड, आष्टी, करजना, दुर्वा दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड जोरदार पावसाचा अंदाज आहे अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी राहील. यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा हलका पाऊस राहील. आणि रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, हिंगणघाटला हलका राहील. वर्धा, जामणी, देवळी, कोल्हापूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडणला, लाडगड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकडे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, नागपूर, हिंगणा, पाचगाव, कामठी, बागोली, उमरी, सावरनेर, बडेगाव, बेचवा जोरदार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
भंडारा जिल्ह्यात उमरेड, खैरगाव, भिवापूर तसेच गोतंगाव, अडेला जोरदार स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्रणले जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, मंगरुळी जोरदार स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्यात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तुमसरखेडा, गोंदिया इकडे जोरदार स्वरूपात राहील. गोरेगाव, आमगाव, साखरीटोला मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात दिघोरी, किमटी, मेदा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बलिटोला, मालवेरा जोरदार स्वरूपात राहील. चिरमुरा, नाटीचौक, धनोरा, मुरमगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. मूल, सावली, राजोळी, वलनेलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, घोट, आष्टी, कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, अहेरी, भामरागड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, बदलापूर, गजवाली आणि वरोरा, चारगोपिके, चिमूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.